नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील एका अशा भव्य आणि ऐतिहासिक पायाभूत प्रकल्पाबद्दल जाणून घेणार आहोत, जो पूर्ण झाला तर कोकण पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील अंतर केवळ किलोमीटरमध्येच कमी होणार नाही आहे, तर या दोघांमध्ये प्रवासादरम्यान लागणारा वेळ देखील कमी होणार आहे. मी बोलतोय सातारा ते रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांना जोडणाऱ्या केबल स्टेड ब्रिजबद्दल. हा एक असा पूल आहे जो केवळ दोन जिल्ह्यांना जोडणार नाही आहे, तर दोन संस्कृतींना, दोन भागांच्या पर्यटनाला आणि येथील स्थानिक विकासाला गती देणारा हा ब्रिज असणार आहे. हा प्रस्तावित पूल सातारा जिल्ह्यातील बामणोली गावापासून सुरू होतोय. कोयना धरणाच्या विशाल जलाशयावरून रत्नागिरी जिल्ह्यातील आहेर या गावाजवळ हा पुलाचा शेवट होतोय. पुलाचा मार्ग तापोळा, कोयना अभयारण्य, महाबळेश्वरच्या मधूनच हा पूल जातो. हे संपूर्ण क्षेत्र निसर्गरम्य असून आजही अनेक ठिकाणी जाण्यासाठी इथं मोठ्या वळणांच्या घाट रस्त्यांचा वापर करावा लागतो. विशेष म्हणजे या पुलावरून एक विंग गॅलरी Viewing Gallery देखील प्रस्तावित केली गेलेली आहे, जिथून पर्यटकांना कोयना जलाशयाचं विहंगमय दृश्य दिसणार आहे. या प्रकल्पासाठी सुमारे एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं या प्रकल्पासाठी ई पी सी म्हणजेच इंजिनिअरिंग प्रोड्युसमेंट अँड कन्स्ट्रक्शन पद्धतीनं निविदा जाहीर केली होती. संपूर्ण बांधकामाची जबाबदारी देखील एकाच कंपनीकडं देण्यात आलेली आहे. इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, आपल्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या इंस्टाग्राम पेजवरती मी काही दिवसांपूर्वीच या ब्रिज संदर्भातली एक पोस्ट शेअर केली होती, ज्या पोस्टवरती मला भरपूर अशा कमेंट आल्या होत्या की मित्रा, तू पोस्ट शेअर करायला उशीर केलास, या ब्रिजचं सत्तर टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे. माझ्या इनबॉक्समध्ये देखील काही असे मेसेजेस होते ज्यामध्ये लोक त्या भागातील मला सांगत होती की ब्रिजचं जवळपास काम हे एंड फेजमध्ये आलेलं आहे. तर महाबळेश्वर किंवा कोयना, पाटण या भागातून किंवा अगदी रत्नागिरी जिल्ह्यातल्या भागातून जर का कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की या ब्रिजचं ॲक्च्युअल काम कुठूनपासून कुठंपर्यंत म्हणजे प्रगतीपथावर आहे आणि याच्यामध्ये ज्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत, जसं की Viewing Gallery आहे किंवा एक कॅप्सूल लिफ्ट देखील याच्यामध्ये बसवण्यात येणार आहे, तर यांचं काम देखील कुठंपर्यंत झालेलं आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा पूल केवळ वाहतूक आणि पर्यटनापुरताच मर्यादित नाही आहे, यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेवरती देखील मोठा परिणाम होणार आहे. कोकणातील आंबा, फणस, नारळ, कोकम यासारख्या कृषी उत्पादनांची वाहतूक आता अधिक वेगाने आणि कमी खर्चात होणार आहे. स्थानिक शेतकरी, व्यावसायिक, टूर गाईड्स आणि लघुउद्योग यांना देखील चालना मिळणार आहे. या भागात होमस्टे, रिसॉर्ट्स आणि ट्रेकिंग टुरिझम देखील मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता इथं वर्तवली जाते.
महत्त्वाचं म्हणजे ही केवळ रस्ता जोडणारी योजना नाहीये, ही दोन भूप्रदेशांना, दोन जीवनशैलींना आणि दोन संस्कृतींना एकत्र आणणारी एक केबल स्टेड ब्रिजच्या माध्यमातून केला गेलेली एक स्वप्नपूर्ती म्हणायला देखील वावगं ठरणार नाही. या प्रकल्पामुळे सातारा आणि कोकणामधील अंतर हे फिजिकली नाही तर मानसिकदृष्ट्या देखील कमी होणार आहे. कारण महाबळेश्वरमधून आपण जेव्हा कोकणामध्ये उतरतो, अगदी तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यात जावा किंवा इकडं महाडच्या साईडला जावा, तुम्हाला पोलादपूरपर्यंत जावंच लागतं. आणि महाबळेश्वर ते पोलादपूर या दोघांना जोडणारा आंबेनळी घाट जो आहे, हा आंबेनळी घाट खूप भयंकर असा समजला जातो आणि पावसाळ्यात तर इथून प्रवास करणं म्हणजे तारेवरची कसरत. तर या घाटाचं देखील आता तुम्हाला उपयोग करायचा असेल तर तुम्ही करू शकता. अदरवाईज हा जो केबल स्टेड ब्रिज होतोय या ब्रिजचा वापर करू-, करून तुम्ही थेट रत्नागिरी जिल्ह्यात महाबळेश्वरच्या बाजूने उतरू शकता. तसेच कुंभार्ली घाटातून जसं आपण चिपळूण साईडला उतरतो, पाटण तालुका ते चिपळूण तालुका, तर हा इथून देखील आपल्याला खूप कसरत करावी लागते. कुंभार्ली घाटात हा देखील पावसाळ्यामध्ये खूप धोकादायक घाट म्हणून ओळखला जातो. आणि तसं फिजिकल म्हणजे जिओग्राफिकली जर आपण बघायला गेलो तर सातारा जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या, यांच्यामधलं अंतर हे फार कमी आहे. पण सह्याद्रीची जी भली मोठी पर्वतरांग आहे याच्यामुळे आपल्याला फिजिकली हे दोन्ही जिल्हे खूप किंवा हे दोन्ही भूप्रदेश खूप लांबवरती सिच्युएट आहेत असंच वाटतं. व्हिडिओच्या शेवटी मी एकच सांगेन तुम्हाला, हा पूल महाराष्ट्रासाठी एक आधुनिकतेची ओळख असणारच आहे आणि ज्यातून आपला प्रवास तर सुलभ होणारच आहे आणि याच सोबत विकासाच्या नव्या संधी देखील इथं उप-, उपलब्ध होणार आहेत, याची दारं उघडली जाणार आहेत. तुम्हाला या ब्रिजविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.